राणी महाराष्ट्राची, महाराष्ट्र राणीचा. 1 जून दख्खनच्या राणीचा वाढदिवस, तसेच महाराष्ट्रातील बहुतेक मंडळींचा सुद्धा सरकारी वाढदिवस आहे. चाकरमानी, नोकरदार, राजकारणी पुणे मुंबई ये जा करतात. त्यांना न चुकता राणी घड्याळाच्या काट्यावर पोहोचवते, तसेच पुन्हा घेऊन येते. तसा हा अलिखित करार म्हटला पाहिजे. अनेक मंडळी यावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. काहीही असले तरी राजकारणापलीकडे तसेच जातीपातीच्याही पुढे जाऊन दख्खनची राणी महाराष्ट्राला सेवा देते. राणी महाराष्ट्राची तसेच महाराष्ट्र राणीचा असा गोतावळा झाला आहे. आमच्या मते जगामध्ये एकमेव दख्खनची राणी आहे जिचा वाढदिवस चाकरमानी खिशाला झळ देऊन साजरा करतात. यालाच भरोसा म्हणतात. आमची राणी 96 वर्षांची झाली आहे. उशीर दिरंगाई तिच्या डायरीमध्ये नाही, म्हणून प्रवाशांना राणीबद्दल प्रेम आहे. ते आपल्या कृतीतून व्यक्त करतात. राणी कधीच रुसत नाही, प्रवासी कधीच फुगत नाही. हे प्रेम असेच राहावे. राणीला आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.